आत्ताची या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज परळी शहरातून आहे. परळी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे तसंच त्या ठिकाणी आमदार धनंजय मुंडे यांचे सहकारी राहिलेले माजी नगराध्यक्ष दीपक नाना देशमुख यांनी आत्ताच मुंबई या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. या प्रवेशासमयी बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित सरचिटणीस राजभाऊ फड यांची प्रमुख उपस्थिती होती आणि त्या ठिकाणी आत्ताच दीपक नाना देशमुख यांचा प्रवेश झालेला आहे. अपेक्षेप्रमाणे त्या ठिकाणी दीपक नाना देशमुख यांचा प्रवेश झालेला आहे, कारण परळी शहरामध्ये तशी चर्चा होती की दीपक नाना देशमुख हे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करतील आणि अगदी तसाच घटनाक्रम झालेला आहे. एक स्पष्टता या ठिकाणी या निमित्तानं आलेली आहे की आता उद्याच्या काळामध्ये दीपक नाना देशमुख हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार आहेत आणि त्या ठिकाणची लढत जी आहे ती लढत आता अटीतटीची आणि रंगतदार होणार आहे. महायुतीच्या वतीनं नगराध्यक्ष पदाचा चेहरा समोर आलेला नसला तरी त्या ठिकाणी माजी नगराध्यक्ष बाजीराव धर्माधिकारी यांचं नाव पुढं येत आहे. मग परळी शहरामध्ये दीपक नाना देशमुख विरुद्ध बाजीराव धर्माधिकारी यांची जोरदार आणि चुरशीची लढाई त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, परळी वैजनाथ, जिल्हा बीड.